नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, सर्वीकडे आता चर्चा सुरू झाली आहे की लाडक्या बहिणींना तीन तीन हजार रुपये जमा होणार आहेत. कोणी म्हणत आहे की लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. संपूर्ण जी माहिती काय आहे, जी खरी माहिती काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, पुढे महत्त्वाची माहिती काय आहे, नवीन अपडेट काय आहे, लेटेस्ट अपडेट काय आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तर डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये संपत आले तरीही बघा राज्यातील लाखो महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजून जमा झालेला नाही. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळालाच नाही आणि आता डिसेंबरचाही हप्ता उशीर होत असल्याने घर चालवणाऱ्या, कर्ज फेडणाऱ्या, लेकरांच्या शिक्षणासाठी धडपड करणाऱ्या महिलांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये हे अनेक कुटुंबांसाठी मोठा आधार असताना देखील सलग दोन महिने पैसे न मिळाल्याने आता हे पैसे कधी येणार हा प्रश्न गावोगावी, शहरातल्या वस्त्यांमध्ये सर्वांकडे विचारला जात आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की पैसे कधी येणार आहेत, काय येणार आहेत. दरम्यान सध्या दो जोरदार चर्चा सुरू झालेली आहे की लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित दिला जाऊ शकतो. एवढंच नाही तर जानेवारी महिन्याचा हप्ता देखील याच सोबत देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर असं झालं तर महिलांच्या खात्यात थेट तीन महिन्यांचे एकत्रित साडेचार हजार रुपये जमा होऊ शकतात. मात्र या संदर्भात शासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा अजूनपर्यंत करण्यात आलेली नाही. त्यामुळे सध्याही चर्चा जी आहे ते स्थानिक पातळीवरच आहेत. बघा पुढे बघा, महिलांच्या खात्यात बघा पैसे उशिरा येण्याचे कारण पण तुम्हाला सांगतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर महिलांच्या खात्यात तुम्ही बघू शकता पैसे ते पैसे उशिरा येण्यामागचं कारण तर म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि उल्लेख केला जात आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमुळे या काळात निधी वितरणात थांबण्यात आलेला आहे असं बोललं जात आहे. निवडणुका पूर्ण झाल्यानंतर निधीला मंजुरी मिळेल, त्यानंतर आता महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. परंतु त्यामुळे अनेक महिलांना अजूनपर्यंत काळाची प्रतीक्षा करावी लागत आहे. बघा तसेच पुढे बघा, याच दरम्यान महिलांसाठी एक महत्त्वाची सूचना समोर येत आहेत की लाडकी बहीण योजनेत पुढील हप्ता वेळेत मिळावा यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. कागदपत्रांची पूर्तता करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही प्रक्रिया वेळेत पूर्ण न केल्यास त्या पुढचा हप्ता देखील जमा होण्यास अडचणी येऊ शकतात बघा. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, याच दरम्यान महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहेत, महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता जो आहे तो वेळेत मिळावा यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला आवश्यक ती ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायला लावलेली आहे बघा. कागदपत्रांची पूर्तता करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच या हप्त्याबाबत जमा होण्यास अडचणी येऊ शकतात असं सांगितलं जात आहे. लाडकी बहीण योजना ही फक्त सरकारी योजना नाही तर अनेक महिलांसाठी ती महिन्याचा आधार आहे, घर चालवण्याची एक आशा आहे. त्यामुळे पैसे उशिरा येत असले तरी अधिकृत घोषणेकडे लक्ष ठेवणे आवश्यक. प्रक्रिया वेळेत पूर्ण करणं आणि अफवांवर विश्वास न ठेवणं हे सध्या प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शेवटी फक्त पंधराशे किंवा साडेचार हजार रुपयाचा प्रश्न नाही तर एका घराच्या गरजांचा, स्वाभिमानाचा आणि सुरक्षिततेचा प्रश्न आहे बघा. तर बहुतेक अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना बघा जे स शासनाकडून पंधराशे मिळतात, तीन हजार मिळतात किंवा तुम्हाला पुढे एकवीसशे मिळणार आहे. त्यावर त्यांचा घर खर्च चालत असतो बघा, त्यावर त्यांचा औषधीचा खर्च चालत असतो, काही महिलांचा औषधीचा खर्च चालत असतो. त्यामुळे हे पैसे वेळेवर म्हणणं सर्वांचं सर्वांचं जे हक्क आहे की सर्वांना हे पैसे वेळेवर मिळायला पाहिजे. कारण बहुतेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्तासुद्धा मिळाला नाही अजूनपर्यंत. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तिघी हप्ते तुम्हाला बघा साडेचार हजार रुपये हे खात्यामध्ये येणार आहेत. सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणींना किंवा लाडक्या ताईंना हे पैसे खात्यामध्ये जमा झालेले नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, चिंता करू नका लाडक्या बहिणींनो. तुम्हाला जे पैसे आहेत ते वेळेवर लवकरच मिळतील आणि लवकरच वेळेवर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही. बघा तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये, एकवीसशे रुपये हे खात्यामध्ये मिळतील. पुढे तुम्हाला तीन हजार रुपयेसुद्धा खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, टेन्शन घेण्याचं कोणतंही कारण नाही. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ई के वाय सी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला बघा आधार सीडिंग करणं तुम्हाला आवश्यक आहे. आधार सीडिंग डी बी टीद्वारे तुम्हाला बटन दाबणं हे आवश्यक, म्हणजे डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे ॲक्टिव्ह होणार आहेत, सक्रिय होणार आहेत. तर तुम्हाला तीन तीन हजार रुपये जे आहेत ते खात्यामध्ये मिळणार आहेत. सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे.
लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. तीन तीन हजार रुपये तुम्हाला खात्यात मिळणार आहेत, पंधरा पंधराशे रुपये मिळणार आहेत. त्यामुळे फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा होणार आहेत, ॲक्टिव्ह होणार आहेत. त्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो मिळणार आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तर शासनाला एकच विनंती आहे की तुम्ही लाडक्या बहिणींना लवकरात लवकर पैसे जमा करावे, कारण की लाडक्या बहिणींचे बहुतेक लाडक्या बहिणींचा घर खर्च, त्यांचा औषधींचा खर्च, सर्व त्यांच्या गरजा त्यावर भागत असतात. तर सर्व महिलांना आता साडेचार हजार रुपये जे आहेत ते खात्यामध्ये मिळणार आहेत अशी चर्चा सुरू झालेली आहे. कोणाला तीन हजारसुद्धा मिळू शकतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.